WadgaonSheri मतदारसंघ भाजपच लढणार, भाजपचे नेते जगदीश मुळीक यांनी निर्धार केलाय. महायुतीत वडगाव शेरीची जागा भाजप लढली तरच जिंकेल, भाजप नेते जगदीश मुळीक यांनी वक्तव्य केलंय. मुळीकांच्या दाव्यानं आता महायुतीत संघर्षाची शक्यता वर्तवण्यात येते.
WadgaonSheri VidhanSabha मतदारसंघामध्ये महायुतीच्या अंतर्गत हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीकडेच असला पाहिजे अशी इथल्या सगळ्या भारतीय जनता पार्टीची आणि मतदारांची भावना आहे. इथं भारतीय जनता पार्टीचं संघटन चांगलं आहे, इथं भारतीय जनता पार्टीचं कार्यकर्त्यांचं नेटवर्क मोठं आहे, इथं भारतीय जनता पार्टीला मानणारं मतदारांचं जे वर्ग आहे त्याचं प्रमाण वाढत चाललंय. आणि इथं आता आपल्याला मतदारसंघामध्ये लोकांची जी भावना आहे ती अशीच आहे की Bharatiya Janata Party, Shiv Sena, R P I, Rashtrawadi Congress, Rasap यांची आमची जी महायुती आहे या महायुतीमध्ये हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीला आला तर इथलं सीट नक्कीच विजय होईल, मतदारांचा आशीर्वाद भेटल आणि त्यातून या मतदारसंघाचा पूर्वीप्रमाणे विकास करता येईल.
त्यामुळे WadgaonSheri मतदारसंघ आता भाजपच लढणार आहे, भाजपचे नेते जगदीश मुळीक यांनी निर्धार केल्याचं सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे महायुतीत आता वडगाव शेरीची जागा भाजप लढली तरच जिंकेल असं वक्तव्य भाजपचे नेते जगदीश मुळीक यांनी केलंय. तर मुळीकांच्या या दाव्याने आता महायुतीमध्ये संघर्षाची शक्यता वर्तवण्यात येते. तर WadgaonSheri मतदारसंघामुळे आता महायुतीमध्ये संघर्ष होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण WadgaonSheri मतदारसंघ भाजपच लढणार असं वक्तव्य भाजपचे नेते जगदीश मुळीक यांनी केलंय. महायुतीमध्ये वडगाव शेरीची जागा भाजप लढली तरच जिंकेल असा दावा, असं वक्तव्य भाजपचे नेते जगदीश मुळीक यांनी केलंय.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.